नमस्कार, मी sushil kulkarni. बीडचा बिहार होतोय असं आपण नेहमी ऐकतो. माझं बीड असं होतं का हा प्रश्न माझ्या समोरचा आहे. आता बिहार होतोय म्हणजे काय होतंय हा सुद्धा एक प्रश्न आहे. कारण बिहार सुद्धा असं वाईट नव्हतंच. जिथे नालंदा, तक्षशिला, गया यासारखी पवित्र तीर्थस्थळ आहेत ते बिहार वाईट कसं झालं, कधी झालं याचा विचार करायला पाहिजे. अर्थात तो विचार नंतर झाला आणि त्या विचारानंतर बिहारची आताची स्थिती बदलत गेली आहे. एवढ्या सगळ्या समृद्ध परंपरेने असलेलं बिहार बिघडलं ते राजकारण्यांच्यामुळं, राजकारण्यांनी आपल्या गुंडांना, आपल्या माणसांना पोसल्यामुळं. तसं बीड बिहार होतंय असा शब्दप्रयोग वापरला आणि लोक म्हणाली की बीडचा बिहार होतोय की खूप वाईट वाटतं. मी माझं बीड हा शब्दप्रयोग करतोय कारण माझा जन्मच मुळात बीड जिल्ह्यातला. माझं गाव रेणापूर आता लातूर जिल्ह्यामध्ये असलं तरीही मी जेव्हा जन्म जन्माला आलो तेव्हा ते बीड जिल्ह्यामध्ये होतं, अंबाजोगाई तालुक्यात होतं. आणि त्यानंतरचा मोठा आठ वर्षाचा कालखंड सुद्धा माझा बीड जिल्ह्यामध्ये गेलाय. म्हणजे माझ्या आयुष्याची तेरा वर्ष मी बीड जिल्ह्याचा होतो. त्यामुळं माझं बीड असा शब्द मनात येतोय. बीड एवढं खरंच वाईट झालंय का? बीड एवढं खरंच वाईट होतं का? आणि झालंय तर कोणामुळे? हा प्रश्न माझ्या मनात पडतो. बीड असं कधीच नव्हतं, कधीच नव्हतं. अलिकुल वहनाचे वहन आणीत होते, शशिधर वहनाने ताडिले मार्गपंथे, नदीपती रिपुजाचा तात भंगोनी गेला, रविसुत महिसंगे फार दुःखित झाला, अशा कूटश्लोकाच्या रचना करणारे विठ्ठल बीडकर. बोले विठ्ठल हा पदार्थ उमगा षण्मासीचा वायदा हा शब्द ऐकला की ते जे पंडिती काव्य विठ्ठल बीडकरांनी निर्माण केलं ते विठ्ठल बीडकर बीड शहराजवळच्या नामलगावचे. संत, पंत, तंत कोणत्याही प्रकारचं साहित्य असो, या साहित्याची निर्मिती बीड जिल्ह्यामध्ये झालेली आहे. बीड जिल्हा या सगळ्याचं आधारस्थान राहिलेलं आहे. पंडिती काव्याच्या मध्ये ज्या भास्कराचार्यांनी शून्याचा शोध लावला म्हणतात त्या भास्कराचार्यांची प्रेरणास्थान, त्यांचं दैवत, त्यांनी आपला ग्रंथच ज्या भालचंद्राला अर्पण केलाय तो भालचंद्र लिंबा गणेशचा. माझं बीड या प्रतिभेला जन्माला घालणारं होतं. एक अंबाजोगाई शहर आपण घेतलं ना, एक अंबाजोगाई शहर, तर या अंबाजोगाई शहरानं काय काय दिलंय याची कल्पना आहे. मराठी साहित्यातला पहिला काव्यग्रंथ विवेक सिंधू हा बीडच्या मुकुंदराजाच्या तिथे निघाला, तिथे तयार झाला. मुकुंदराज बीडचे. साहित्याचा प्रारंभ करणारी ही भूमी. अ कर्नाटकातून आलेल्या दासोपंतांना अंबाजोगाईतच पासोडीची रचना करावी वाटली, हे त्या भूमीचं महात्म्य आहे.
मी संत, पंत आणि तंत अशा तिन्ही साहित्यामध्ये बीड आघाडीवर आहे तुम्हाला सांगितलं, ते उगाच नाही. या बीडनी महाराष्ट्राला साहित्याची प्रचंड मोठी खाण दिलेली आहे. ज्या बीड जिल्ह्यात भास्कर चंदनशिवांच्या सारखा साहित्यिक जन्माला आला, जी त्यांनी वाढला, त्यांनी साहित्य सेवा केली. सुहासिनी इर्लेकरांच्या सारख्या साहित्यिका जिथे जन्माला आल्या, नावं अनेक सांगता येतील, अनेक विद्वानांची घेता येतील, अनेक विद्वानांची नावं घेता येतील. परळीतल्या मधु जामकरांच्या सारखा व्यक्ती ज्यांनी या जिल्ह्याचं नाव खूप मोठं केलं आहे. माझं बीड असं कधीच नव्हतं. अहो एवढंच काय, परळीची भूमी ज्या भूमीत सगळी गुंडगिरी पोचली गेली आहे म्हणतात ना, ती भूमी प्रभू वैद्यनाथाची भूमी. आणि वैद्यनाथ हा धन्वंतरी आहे. ज्या वैद्यनाथाच्या नावानं वेगवेगळ्या औषधांच्या कंपन्या चालतात त्या धन्वंतरीची भूमी आहे परळी वैद्यनाथ. माझं बीड असं कधीच नव्हतं की या बीड जिल्ह्यामध्ये काहीतरी आगळीक घडेल. सौताड्याच्या रामेश्वराच्या भोवती वाढणा वाहणारा तो भलाभक्कम प्रपात तो बघितला की या शंभर ताडापेक्षा उंचीचा तो धबधबा बघितला की बीडचं सौंदर्य नेमकं कशात आहे त्या लक्षात येतं. जेव्हा आकाशवाणीची सुरुवात झाली ना तेव्हा पुक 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 आवाजानंतर नमस्कार, हे आकाशवाणीचं Pune केंद्र आहे असा आवाज ज्या माणसाचा पहिल्यांदा आला होता ना ते दानी नावाचे उद्घोषक बीड जिल्ह्यातल्या कड्याचे आहेत हे लक्षात ठेवा. याच बीड जिल्ह्यानं आकाशवाणीला पहिला मराठी उद्घोषक दिला आहे. याच बीड जिल्ह्यानं साहित्याची निर्मिती केली आहे, साहित्याचा पहिला ग्रंथ दिला आहे. पासोडी नावाचा अभिनव साहित्य प्रकार याच बीड जिल्ह्यानं दिलाय, तर कूटश्लोक नावाचा अभिनव प्रकार याच बीड जिल्ह्यानं दिलाय. बीड जिल्हा आपल्याच कूटश्लोकांच्या भोवती असा अडकून गेलाय की त्याच्यामध्ये त्याला आता काय करायचं हा प्रश्न पडतोय. राजकारणात सुद्धा बीड जिल्हा खराब होता का? राजकारणात तरी खराब होता का? हो, सुंदरराव सोळंकेंच्या सारखा माणूस या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघातून निवडून येतो आणि आपला मतदारसंघ बदलून गेवराईसारख्या ठिकाणाहून अविरोध अविरोध निवडून येतो, हे या बीड जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे. या बीड जिल्ह्याने महिलांच्या नेतृत्वाला प्रचंड मोठं स्थान दिलंय. काल परवा लातूरला एक भाषण झालं, आपल्याला बीडचा लातूर करायचा आहे. नका करू, नका करू बीडचा लातूर, बीडला बीडच ठेवा, कारण बीडचा लातूर करायच्या प्रयत्नात बीडची ती उज्ज्वल परंपरा आपण गमावून बसू. काय बीडची परंपरा? अहो, लातूर करायला निघालेल्या माणसांनी एका तरी महिलेला आमदार केलंय का? एका तरी महिलेला आमदार केलंय का? या बीड जिल्ह्यांनी ज्या महिलांना आमदार केलाय त्याची यादी किती वाचून दाखवू.
म्हणजे विमल मुंदडा आहेत, पंकजा मुंडे आहेत, नमिता मुंदडा आहेत, उषा दराडे आहेत, अशी कितीतरी नावं महिलांची सांगता येतील ज्यांचं नेतृत्व सक्षमपणे बीड जिल्हा आजही सांभाळतोय. माणूस कोणत्या जातीचा याचा विचार न करता त्याला भरभक्कम पाठिंबा देऊन उभा करणारा बीड जिल्हा आहे. मुंदडांची जात विचारली नाही, भाई जनार्दन तुपेंच्या सारख्या सामान्य कार्यकर्त्याला आमदार करताना बीडनं मागे पुढे पाहिलं नाही की केशवराव आंधळेंच्या सारखा मायनॉरिटीमधल्या माणसाला आमदार करताना पाहिलं नाही. अहो, खासदारांची नावं तुम्हाला मी वाचून दाखवली ना तर तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल, ज्यात मायक्रो मायक्रो मायनॉरिटीच्या केशरकाकू क्षीरसागर खासदार होतात हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. पण द्वारकादास मंत्रींच्या सारखा मारवाडी समाजातला माणूस याच बीड जिल्ह्यातून खासदार होतो. बाबासाहेब परांजपेंच्या सारखा ब्राह्मण माणूस या जिल्ह्यातून खासदार होतो. बबनराव ढाकणे बाहेर येऊन येऊन या जिल्ह्यात खासदार होतात. क्रांतिसिंह नाना पाटलांना आपला प्रतिनिधी करणारा हाच बीड जिल्हा आहे. ओबीसी असू दे, मायक्रो मायनॉरिटी असू दे, कोणालाही गंगाधरप्पा बुरांडे अजून एक नाव ज्यांना पाठिंबा देऊन बीडनी खासदार केलेला आहे. वेगवेगळ्या विचारधारा गुण्या गोविंदाने ज्या जिल्ह्यात नांदत होत्या, गंगाधरप्पा बुरांडे कॉम्रेड होते. समाजवादी, साम्यवादी, हिंदुत्ववादी या सगळ्यांना धर्मनिरपेक्ष सुद्धा कार्यकर्त्यांना सन्मान देऊन मोठं करणारा हा बीड जिल्हा आहे. तो असा फालतू कधीच नव्हता, कधीच नव्हता. जसं बिहारचं वाटोळं राजकारण्यांनी केलं ना, तसं बीडचं वाटोळंही काही निवडक बोटावर मोजण्या इतक्या राजकारण्यांच्या प्याद्यांनी केलंय, हे लक्षात असू द्या. राजकारण्यांच्या प्याद्यांनी केलंय. या प्याद्यांना हटवलं पाहिजे. मला सगळ्यात पहिल्यांदा काय सांगायचं असेल तर जे जे राजकारणी आत्ता आरोप करतायत किंवा जे आरोपीच्या पिंजऱ्यात उभे आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे, आपल्या भोवती असलेल्या स्तुतीपाठकांच्या आणि भाटांच्या गराड्यातून बाजूला व्हा, कारण तुमचं नुकसान या लाभ घेणाऱ्या भाटांच्यामुळे, स्तुतीपाठकांच्यामुळे झालंय हे विसरू नका. आपल्या नेत्याला larger than larger than life, सगळ्यांपेक्षा मोठा, सगळ्या जगावर राज्य करणारा नेता असं दाखवून हे त्याचं महत्व वाढवायचा प्रयत्न करतायत. हे वाढवायचं यासाठी असतं की आपल्या हातात काहीतरी पडलं पाहिजे, आपल्या ताटात काहीतरी पडलं पाहिजे. त्यामुळं बीड जिल्ह्याला बदनाम करण्यासाठी नेत्यांपेक्षा नेत्यांचा कार्यकर्ता जास्त परिणाम करतो हे लक्षात ठेवा. चहापेक्षा किटली गरम होते आहे, चहापेक्षा किटली गरम होते आहे.
जोपर्यंत बीडच्या नेत्यांना हे सत्य उमगणार नाही, आपण कोणत्या परंपरेतून आलोत हे त्यांना कळणार नाही, तोपर्यंत बीड जिल्हा कसा आहे हे तुम्हाला कळणार नाही. त्यामुळं बीडचा बिहार झालाय, बीड खुनी झालाय, बीड वाटोळं करणारच झालंय, या वाक्यांना उच्चारण्यापूर्वी फक्त एकच विचार करा, बीड काहीही करत नाहीये. बीडमधल्या दोन चार नेत्यांच्या दुष्प्रवृत्ती हे सगळं घडवून आणतायत. बीडला बदनाम करू नका. बीडला आहे तसं संपन्न ठेवा, साहित्य संपन्न ठेवा, राजकीय दृष्ट्या संपन्न ठेवा, सगळ्या कलागुणांना सोबत घेऊन जाणारं बीड ठेवा. ते ठेवाल तर बरं होईल. नमस्कार.